खायला लागले. त्यांना ताजी टाकली भाकरी, ताजी भाकर. मी शिळी खाते तरी पण भाकर खाण्यात आता कुठून देऊ त्यांना मेवा मिठाई? आता बिस्किट होते ते दिले. खा. ते बघ, ह्या अलीकडची तिला बी खाऊ दे ना आणि आपण बी खायना तेव का भाकर. कसं करावं? ती आहे लेकरवाळे, तिला पिल्लं झाल्यात, ती उभं राहिलेल्या मांजरीला आणि खालचीला आहे ती पोटात पिल्लं आहे ते अजून पिल्लं द्यायचे त्या गर्भधर सर्वदर आहे म्हणून काय द्यावं आता त्यांना? दूध आला तर संपलंय, दूध असल्यावर देते कधी. आता दूधच नाही घरात, आम्हाला पण नाही आणि त्यांना पण नाही. असतं ना मी ना पेता त्यांना दिलं असतं चहा. मग काय करावं आता ह्यांना? डोळे झाकून ओरडत आहेत. खा भाकर. चवना खोर झाल्या त्या जीबी तुमच्या बी. आम्हाला खायला भेटणार काय बी? डाळ रोटी खाऊन खावला काढता दिवसा आम्ही. जेवायला या. दुपार होऊन गेली पार काम करता करता. डोक्यावर सिलेंडर आणलं मी तिथून वज भरलेलं. मग कसं डोकं दुखलाले बघा, फनफन करणारे. रिकामं घेऊन गेले का वाटलं नाही, येताना पण आणलं. तुम्हाला वाटतं की घरी कामं नसते ते. बघा जाऊन डब्बा घेऊन धुतला सकाळी बी, आता पण. जीवाला जमत नाही जरा बी कामाला. आता बघा 4 वाजायला आल्यात. इकडून तिकडून झालं की सगळं संध्याकाळचं अजून स्वयंपाकाचंच बघा. जिंदगी बेकार. कालवण काय केलं माहिती आहे का तुम्हाला? डाळीचंच केलंय, पण त्यात घेवडा टाकलाय, मुगाची डाळ. पण त्यात घेवडा थोडा होता ना घरात, तर ते घेवडा टाकला त्यात, चांगलं लागतंय घेवडा टाकलेलं. बस आता जाऊ आता. तिचे डोळे दाखवले, ते डोळे वेगळे आहेत तिचे, त्या काळे काळेचे लय भीती बाबा ती. जाऊ दे बस. लय इतक्या उशीर आले नाही त्या बोबड्या, तिथं कुठं पळते त्या की आता दोघी दोघी येऊन बसते त्या. थांब, पुडा फोडते तुमच्यासाठी. धर. इकडं भिवू नको बघ, तुला कोण मारत नाही आता. खायला मागताय ना, गपचूप खावा. चला इकडं धर. म्याव म्याव पोटात पिल्ल घेऊन. अगं खा ते पुन्हा नंतर कर, मया मया नंतर कर.
धर तुला एक.
त्याला
मग?
त्याला एक एक दिख त्याला.
यू. मी घाबरले की अरे ही कसले आगाव आहे. अरे पाप गेलं ते त्याच्या पोटात पिली. हिला काय आहे?
घेऊन गेली ते बाहेर घेऊन गेले.
धर तिकडे खाजा. धर. अयो धरल की माझ्या हाताला. नाही ते दुखापत होऊन बसायची पाळी रिकामं. कुठे ठेवून आली पिली विचार तिला. कचरा टाकायचा राहिलाय अजून. अरे कशी खावलेली आहे मांजर सांगा बरं जरा. बिस्किट मन लावून खावलेले आहे का कसं? हा लय आवडतंय ते मांजराला बिस्किट. कुठून देव माय, कोणाच्या बापाचे पैसे आणावं. भाकर टाकायचे आपलं खाल्या खाल्या. दूध असलं कवा तर टाकायचं. बेते रे जरा मागू बाबा. सर भियायला लागली. पाप लेकरवाळे आहे, तिला खाऊ दे, भूक लागले. खा माय, पुडा बी पार कर. मी खात ना पण तुला देते, तेवढंच पुण्य नाही का? इथं येऊन खाता, इथं इथं ये पिल्लू, इकडे ये. चोरी तिथे तिथे येऊन चोरून खाऊ लागले. का करू नाही, कोण आलं की बाहेर घेतात बरं का. धर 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 धर. गेली भिवून, भिवून गेली ती. इकडे धर. मला पण भूक लागली, मी पण खाते. आणि डाएटमुळे सकाळपासून काय खाल्लं नाही मी, नुसतं फळ. खा. ती येईल बघ आता. इकडे बाय ये, बाहेर टाकत ना मी. भीती तर लय जीवाला उगं जसं काटा घालायला कोणी यांना. जेवा बसलो कसं काय येतं रे जेवायला. तर तू जेवत होता, लगेच वरडत बसले येऊन.